फ्रेंड्स, बऱ्याच वेळेस घरामध्ये आपल्या असं गव्हाचं मळलेलं पीठ उरून जातं, मग त्याचं काय करावं? तर चला मग आज आपण काहीतरी नवीन रेसिपी बनवू त्याच्यापासून. तर हे मळलेलं आपलं पीठ घ्यायचं आहे, नसलं तुमच्याकडे उरलेलं तरी तुम्ही दुसरं मळून घेऊ शकता. असं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, दोन तीन पोळ्या होतील आपल्या अशा. शक्यतो आपल्या महाराष्ट्रीयन लोकांकडे मोठ्या मोठ्याच पोळ्या केल्या जातात, तर मग तीन पोळ्या होईल आपलं, असं एवढं पीठ आहे. तर तेवढं माझं उरलं होतं सकाळीच. मग आता संध्याकाळी मुलांना भूक लागली म्हणून मग आता काहीतरी नाश्ता करायचा त्यांना बनवायला, म्हणून मग आता आज ही नवीन रेसिपी बनवणार आहे. तर असे गोळे तयार करून घ्यायचे. तर फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करत जा आणि रेसिपी पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित समजेल आणि रेसिपी कशी बनवायची तेही लक्षात येईल. तर आता आपण ह्या चार ते पाच पाच सहा जेवढ्या त्याच्या लाट्या होतील छोट्या छोट्या, अशा हिशोबाने पुरी लाटतो आपण, त्या हिशोबाने आपल्याला त्याच्या अशा पद्धतीने पूर्ण गोळे तयार करून घ्यायचे. आणि मुलांना काय होतं, चटपटीत खायला आवडतं, मग काहीतरी वेगळं बनवायचं म्हणून मग आपण ही रेसिपी आज बनवणार आहोत. अशात आपल्या या सहा सात लाट्या तयार झाल्या, सात आठ लाट्या तयार झालेल्या आहे, जेवढ्या होतील तेवढ्या. अशा तेल लावून घ्यायचे, पीठ चांगलं मळून घ्यायचे. आणि उरलेलं राहिलं तर मग ते चांगलं मळूनच घ्यायचं, कारण फ्रीजमध्ये ठेवल्यावर पीठ आपलं कडक होऊन जातं. तर त्याला थोडंसं तुपाचा तेलाचा हात लावून चांगलं मळून घ्यायचे. मग आता या पिठाचे आपण त्याला पीठ न लावतात फक्त तेल लावून किंवा तूप लावून तुम्ही अशा बारीक पातळ पुऱ्या लाटून घ्यायच्या. जास्तही पातळ लाटायच्या नाही आणि जास्त जाडही लाटायच्या नाही, अशा मीडियम साईजच्या तेल लावून त्याला अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या अशा पद्धतीने छोट्या छोट्या. अशा पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊ. तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळ्या पुऱ्या आपल्याला अशा लाटून घ्यायच्या आहे. तर पूर्ण सगळं पीठ व्यवस्थित मळून आणि मग त्याला पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तर तुम्हाला जसं वाटेल आपण तुम्ही तशा पद्धतीने त्या पुऱ्या लाटू शकता किंवा मोठ्या मोठ्या जशा आपण पोळ्या लाटतो तशाही लाटू शकता, पण शक्यतो लहानच लाटा, म्हणजे तुमची रेसिपी एकदम व्यवस्थित होईल आणि छानही दिसेल. अशा पद्धतीने आपल्याला ह्या पूर्ण लाटून घ्यायचे आहे. आता ह्या पोळ्या आपल्या पूर्ण लाटून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता अशा मस्त. तर सगळ्या अशा पद्धतीने ह्या पुऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहे. छोट्या छोट्याच करायच्या आहे, जास्त मोठ्याही करायच्या नाही. आता ह्या पूर्ण लाटून झालेल्या आहे. आता मी कढईत एकीकडे पाणी ठेवलेलं आहे. मोठी कढई घ्यायची किंवा तुमच्याकडे पातेलं असेल तर पातेलंही घेऊ शकता तुम्ही. आणि चांगलं फुल गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं आहे. त्याच्यात थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्या पाण्याला चिकटपणा येणार नाही अशा हिशोबाने. मग ते थोडंसं तेल टाकलं, मग आपल्याला हे जे आपण हे बनवलं ते चेक करून घ्यायचं, तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं आणि पाणी तापलं आहे का नाही ते बघून घ्यायचं व्यवस्थित चांगलं उकळलं. आता हे पाणी उकळलं बघू शकता तुम्ही, त्याला बुडबुडे आले म्हणजे आपण पुऱ्या लाटलेल्या आहे त्या सगळ्या दोन दोन तीन तीन करून जेवढ्या बसतील तेवढ्या हिशोबाने आपल्याला त्या सोडून द्यायच्या आहे पाण्यामध्ये. आणि उकळी येऊ द्यायची चांगली, त्यांना एक ते दोन उकळी येऊ द्यायची, अशा मधून थोडंफार हलवून द्यायचे म्हणजे त्या एकमेकाला चिपकणार नाही, अशा हिशोबाने मोकळ्या मोकळ्या निघाल्या पाहिजे अशा हिशोबाने करायचं आहे.
अशा मधून मधून हलवत राहायचे, जास्तही हलवायची नाही, नाही तर मग त्यांचे तुकडे पडून जातील. मग आता हे बघू शकता तळ्यात गेले म्हणजे या शिजत आलेले आहे. आता या काढून घ्यायच्या, ह्या उकळल्या गेलेल्या आहे आपल्या, चांगल्या शिजलेल्या बॉईल झालेल्या आहे. मग ते एका ताटात अशा झाऱ्याने किंवा चमच्याने तुम्हाला ज्याच्याने काढता येईल अशा पद्धतीने व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. पाणी निथळून घ्यायचं आहे आपलं त्याचं. आणि मग ज्या राहिलेल्या आहे आपण दोन तीन अजून त्या पुन्हा पाण्यात टाकून द्यायच्या आहे आणि एक उकळी येऊ द्यायची त्यांना पण. आता पाणी चांगलं उकळले त्याच्याने त्या फास्ट अशा उकळून होतील, आपल्या शिजून होतील त्या, जास्त बॉईल होऊ द्यायच्या नाही आहे त्या. वरती तरंगायला लागल्या का समजून घ्यायचे झालं आहे अशा. आता ह्या पूर्ण संपूर्ण काढून घेऊ आपण. अशा पद्धतीने एका ताटात किंवा गाळणीत तुम्ही काढून घेऊ शकता, म्हणजे मग त्याचं पाणी निथरलं पाहिजे अशा हिशोबाने एखाद्या गाळणीत काढून घ्यायची. मग आता पुन्हा तीच कढईतलं पाणी टाकून द्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकून ते गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे तेल. आणि काही भाज्या कापून घेतलेल्या आहे, त्याच्यात फ्लावर आहे, बटाटा आहे, कांदा आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे, हिरवी मिरची आहे आणि टमाटर आहे. तर अगोदर बटाटा आपण बारीक कापून घेतलेला आहे, साल काढून धुवून घेतलेला आहे आणि बारीक कापून घेतलेला आहे. तर तो बटाटा आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे, चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो बटाटा फ्राय करायचा आहे. बटाटा थोडासा एक ते दोन मिनटं चांगला फ्राय झाला का मग आपल्याला बाकीच्या भाज्या, तुमच्याकडे ज्या घरात भाज्या असतील ना, पत्ताकोबी असो किंवा फ्लावर असो, तुमच्याकडे शिमला मिरची म्हणा किंवा जे असेल तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असेल त्या तुम्ही टाकू शकता, वाटाणा वगैरे. तर याच्याने ही रेसिपी जी आपण बनवतोय ती एकदम टेस्टी आणि हेल्दी होती. आणि जशी बाजारात रेडीमेड येते तर तुम्ही रेडीमेड मैद्याची रेसिपी खासतो, तुम्ही घरच्या घरी हेल्दी आणि अशी मस्त मुलांना टेस्टी रेसिपी घरी देऊ शकता, ती पण गव्हाच्या पिठापासून बनलेली. तर आता ही कढीपत्ता टाकायचा आहे आणि सगळ्या भाज्या टाकायची आणि लहान मुलं खाणार आहे त्याच्यामुळे मी त्याच्यात एकच हिरवी मिरची टाकलेली. तुम्ही तुम्हाला पाहिजे असेल, तुमच्या घरात मोठे मुलं असेल तर तुम्ही जास्त तिखट या त्याच्यात ॲड करू शकता, जेवढं तुम्हाला स्पायसी पाहिजे तुम्ही बनवू शकता. पण माझ्या घरात लहान मुलं आहे त्याच्यात मी एकच मिरची टाकलेली. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि चांगलं एक ते दोन तीन मिनटं चांगलं फ्राय होऊ द्यायचं. त्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे जे आपण भाज्या टाकलेल्या आहे त्या पटकन त्याच्यात वाफवले जातील आणि चांगल्या शिजतील त्या भाज्या. असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली भाजी वाफवते, कमी गॅसवर ठेवायची. आता ह्या ज्या आपण पुऱ्या आपल्या उकडून झालेल्या आहे तर त्या अशा बारीक अशा स्लाईसमध्ये कापून घ्यायच्या, जेवढे लांब लांब तुम्हाला स्लाईस करता येईल अशा पद्धतीने कापून घ्यायचे. तुम्हाला जसे आकारात आवडेल तशा पद्धतीने तुम्ही तुकडे करू शकता त्याचे, किंवा बारीक बारीक अशा पद्धतीने लांब असे करून घ्यायचे छान अशा पद्धतीने. बारीक बारीक करायचे म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात, जरा अट्रॅक्टिव्ह वाटतात असे मस्त आणि खाताना पण सोपे होतात. तर बघू शकता तुम्ही असे मी हे बारीक बारीक सगळे असे लांब लांब असे स्लाईस त्याचे करून घेतलेले. आता हे सगळं आपलं तयार झालेलं आहे. हे तुम्ही पाहिजे हवं असेल तुम्हाला तर त्याच्यात तुम्ही चिली फ्लेक्स ते वापरू शकता, चिली फ्लेक्स वापरू शकता किंवा सोया सॉस वगैरे. आता याच्यात आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे.
आणि मस्त एक ते दोन मिनटं चांगलं फ्राय करायचे. थोडंसं जिरं टाकायचं आहे, ऑरिगॅनो असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. आणि मस्त एक ते दोन मिनटं चांगलं फ्राय करायचं आहे, म्हणजे ते आपल्या अद्रक लसूणची पेस्ट आहे ती चांगली फ्राय होईल आणि त्याचा कच्चापणा चालले जाईल. आता बघू शकता आपली भाजी एकदम ही मस्त अशी ही भाज्या आपल्या एकदम फ्राय झालेल्या आहे छान अशा मस्त, कच्चापणा पण गेला आहे त्यांचा आणि सॉफ्ट झालेल्या आहे आपल्या ह्या भाज्या अशा. तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही आवडीनुसार भाज्या पण ॲड त्याच्यात ॲड करू शकता, कारण बऱ्याच वेळेस काय होतं मुलं घरामध्ये ही भाजी नको ती भाजी नको कंटाळा करतात खायला. मग या रेसिपीमध्ये तुम्ही भाज्या टाकू शकता. आता त्याच्यात मी ग्रीन चिली सॉस टाकलेला आहे थोडासा, एक चमच्याभर ग्रीन चिली सॉस टाकायचा आहे आणि एक चमच्याभर आपल्याला त्याच्यात सोया सॉस टाकायचा आहे. आता सोया सॉस पण टाकून घेऊ एक चमच्याभर. आणि पुन्हा आपल्याला ही रेसिपी पूर्ण चांगली भाज्या मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे चांगल्या. आता एकच मिनटं हे सॉसेस टाकल्यानंतर आपल्याला ते एकच मिनटं परतवायचं आहे. आणि नंतर म्हणजे आपण पुर ज्या पुऱ्या उकडवल्या आहे त्याचे जे स्लाईस केलेले ते टाकून घ्यायचे अशा पद्धतीने आणि हलक्या हाताने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्यात वरून थोडंसं आपण अगोदर थोडंसंच मीठ टाकलेलं आहे ना, मग नंतर पुन्हा आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं टेस्टनुसार लागेल तशा हिशोबाने तुम्ही त्याच्यात मीठ टाकू शकतात. आपण अगोदर थोडंसंच टाकलेलं होतं, मग त्याच्याने अजून मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं असं खालीवर करून कमी गॅसवर करायचं आहे, हलक्या हाताने करायचं आहे, म्हणजे त्याचे तुकडे पडणार नाही अशा हिशोबाने. आणि असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा आपला रेडी झाला आहे फ्रेंड्स इंडियन पास्ता, आणि तो पण मस्त गव्हाच्या पिठाचा. तुम्ही बाहेर मैद्याचा खा असतो, आपला हा घरच्या घरी बनवलेला मस्त हा इंडियन पास्ता तुम्ही खाऊ शकता, मुलांनाही देऊ शकता आवडीने. याच्यात तुम्ही चीज पण टाकू शकता मस्त, किंवा त्याच्यात तुम्ही मेयोनीज वगैरे तुम्ही ते पण ॲड करू शकता. असा भारी असा मस्त टेस्टी हा पास्ता तयार होतो. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि मुलांना हेल्दी असं खायला द्या. तर घरच्या घरी बनवा आपला हा हेल्दी नाश्ता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा दहा मिनिटात आपली ही रेसिपी तयार होते. तुम्ही त्याच्यावर चीज पण किसून टाकू शकता. तर फ्रेंड्स, रेसिपी जर आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये कळवा.